सोमवार एकवीस जुलैपासून संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे. यापूर्वीचं अधिवेशन फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये झालं होतं, जे संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं. त्यानंतर गेल्या तीन महिन्यांमध्ये अनेक मोठ्या घडामोडी घडल्या. आता एकवीस जुलैपासून सुरू होणारं हे अधिवेशन एक महिना चालणार आहे. या अधिवेशनामध्ये सरकारला घेरण्यासाठी विरोधकांनी पूर्ण तयारी सुरू केली आहे. अधिवेशन सुरू होण्याच्या एक दिवस आधी म्हणजेच रविवारी सर्वपक्षीय बैठक झाली. सुमारे दीड तास चाललेल्या या बैठकीनंतर संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी माध्यमांशी संवाद साधला. अधिवेशनामध्ये सरकार विरोधकांनी उपस्थित केलेल्या सर्व मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी तयार असून सरकार कोणत्याही चर्चेपासून मागे हटणार नाही, असं रिजिजू यांनी सांगितलं. पण ही चर्चा संसदेच्या नियमानुसारच होईल, असंही ते म्हणाले. विरोधकांचा उत्साह पाहता संसदेचं हे अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता आहे. तसंच बिहार निवडणुकीपूर्वीचं हे शेवटचं अधिवेशन असल्यानं सरकारसाठी हे महत्त्वाचं आहे. संसदेच्या या अधिवेशनामध्ये कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत, विरोधकांनी या अधिवेशनामध्ये सरकारला घेरण्याचा काय प्लॅन आखलाय, हे अधिवेशन भाजपला कसं जड जाऊ शकतं, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर देशामध्ये अनेक घडामोडी घडल्या. त्यातली सगळ्यात मोठी घटना म्हणजे पहलगामचा दहशतवादी हल्ला. काश्मीरच्या पहलगाम इथं बावीस एप्रिलला भीषण दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये दहशतवाद्यांनी सव्वीस निष्पाप भारतीयांची हत्या केली. या हल्ल्याला आता तीन महिने होत आलेत, पण अजूनही हल्ला करणारे दहशतवादी सापडलेले नाही. सरकारनं या दहशतवाद्यांना पकडण्यासाठी काश्मीरमध्ये ऑल आउट ऑपरेशनला सुरुवात केली आहे. या ऑपरेशन अंतर्गत अनेक दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला, पण अद्याप हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना पकडण्यामध्ये यश आलेलं नाही. विरोधक पावसाळी अधिवेशनामध्ये हाच मुद्दा उपस्थित करून सरकारला घेरण्याचा प्रयत्न करू शकतात. पहलगामच्या हल्ल्यामुळे काश्मीर खोऱ्यातल्या पर्यटकांच्या सुरक्षेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. हल्ला करणारे दहशतवादी पाकिस्तानातून आले होते. हल्ला करण्याआधी त्यांनी परिसराची चांगली रेकी केली होती. ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी तिथं एकही सुरक्षा रक्षक उपस्थित का नव्हता? या सगळ्यावरून आता विरोधक सरकारला प्रश्न विचारू शकतात. पहलगामच्या हल्ल्यानंतर काश्मीरमधला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवरती आला आहे. त्यामुळे यावरून विरोधक आक्रमक झाले तर सरकारच्या अडचणी नक्कीच वाढू शकतात. पावसाळी अधिवेशनातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे Operation Sindoor. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरुद्ध Operation Sindoor लॉन्च केलं. यानंतर भारत आणि पाकिस्तान सीमेवरती सलग चार दिवस संघर्ष बघायला मिळाला. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानचं बरंच नुकसान झालं. याबाबत सरकारनं पुराव्यांनिशी माहिती दिली आहे. पण पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्यांमध्ये भारताचं किती नुकसान झालं याबाबत सरकारनं अजूनही स्पष्ट काहीच सांगितलेलं नाही. पाकिस्तानकडून भारताची सहा फायटर जेट्स पाडल्याचा दावा केला जातोय. विदेशी माध्यमांनी सुद्धा भारताची विमानं पडली असल्याचं म्हटलं आहे.
पण भारतानं अद्याप हे मान्य केलेलं नाही. हा मुद्दा संसदेमध्ये प्रचंड गाजण्याची शक्यता आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताचं किती नुकसान झालं यावरून विरोधक सरकारला घेरण्याच्या प्रयत्नात आहेत. ऑपरेशन सिंदूरनंतर भारताच्या विदेशी नीतीवरही सवाल उपस्थित झाले आहेत. तुर्कीये आणि अझरबैजान सारखे देश उघडपणे पाकिस्तानच्या समर्थनार्थ आले, पण भारताची बाजू कोणत्याही देशानं घेतली नाही. यातच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी वारंवार भारत पाकिस्तानमध्ये सीज फायर घडवून आणल्याचं म्हटलं, पण भारतानं सीज फायरमध्ये अमेरिकेचा कोणताच रोल नव्हता असं म्हटलं आहे. या सगळ्या मुद्द्यांवरून विरोधकांना सरकारकडून स्पष्टीकरण हवं आहे. त्यामुळं हे अधिवेशन वादळी ठरेल यात शंका नाही. संसदेच्या पावसाळी अधिवेशनातला पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे एअर इंडियाचा विमान अपघात. बारा जूनला अहमदाबादहून लंडनच्या दिशेने जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला, ज्यामध्ये दोनशे साठ जणांचा मृत्यू झाला. गेल्या काही वर्षातला हा जगातला सगळ्यात भीषण विमान अपघातांपैकी एक अपघात आहे. या अपघातानंतर एअर इंडियासह बोईंग कंपनीवरती अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोनं प्राथमिक चौकशीचा अहवाल जारी केलाय, पण या अहवालावरतीही अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. एवढा मोठा विमान अपघात झाला कसा? या अपघाताची जबाबदारी कोणाची? यामध्ये काही घातपाताचा प्रयत्न होता का? अशा अनेक मुद्द्यांवरून विरोधक सरकारला प्रश्न विचारू शकतात. ए I बीच्या अहवालामध्ये विमानाचे फ्युएल स्विच अचानक बंद झाल्याचं म्हटलं होतं, पण एअर इंडियानं केलेल्या तपासामध्ये स्विचमध्ये काही बिघाड नाही असं म्हटलंय. वॉल स्ट्रीट जर्नल सारख्या प्रतिष्ठित वृत्तपत्रानं या अपघातासाठी विमानाच्या पायलटला जबाबदार धरलं आहे. यामुळे या अधिवेशनामध्ये हा विमान अपघात आणि त्याच्या चौकशीचा मुद्दा गाजणार आहे. पावसाळी अधिवेशनातला पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे बिहारमधल्या मतदार यादीच्या दुरुस्तीचा. या वर्षाच्या अखेरीस बिहारमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीपूर्वी निवडणूक आयोगानं नव्यानं मतदार यादी तयार करण्याची मोहीम सुरू केली, पण आयोगाच्या या मोहिमेवरती विरोधकांकडून प्रचंड टीका होते. विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगावरती अनियमितता आणि कामामध्ये पारदर्शकतेचा अभाव असल्याचा आरोप केलाय. यामुळे तीन कोटी मतदारांचा मतदानाचा अधिकार जाईल असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. या मोहिमेच्या विरोधामध्ये काही दिवसांपूर्वी बिहारमध्ये मोठं आंदोलनही झालं होतं. या आंदोलनामध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी तसंच तेजस्वी यादवही सहभागी झाले होते. या मुद्द्यावरून राहुल गांधी यांनी भाजपवरती निवडणूक चोरत असल्याचा आरोप केला आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्रामध्ये हेच झालं, आता बिहारमध्येही हेच घडत असल्याचा गंभीर आरोप राहुल गांधींनी केला. आता बिहार निवडणुकीपूर्वीचं हे शेवटचं अधिवेशन असल्यामुळं विरोधक हा मुद्दा संसदेतही उचलण्याची शक्यता आहे. या मुद्द्यावरून सगळे विरोधी पक्ष भाजप विरुद्ध एकत्र येऊ शकतात. त्यामुळे यावरून संसदेमध्ये सर्वाधिक गोंधळ होण्याची शक्यता आहे. या मुद्द्यांशिवाय पावसाळी अधिवेशनामध्ये असे अनेक मुद्दे आहेत ज्यावरून विरोधक सरकारला घेरण्याचा प्रयत्न करू शकतात. मणिपूर हिंसाचाराचा मुद्दा यात प्रमुख आहे. मणिपूरमध्ये मे दोन हजार तेवीसला सुरू झालेल्या हिंसेला आता दोन वर्षांहून अधिक काळ झाला, पण अजूनही हा प्रश्न सुटलेला नाही.
गेल्या महिन्यामध्ये तिथं पुन्हा एकदा हिंसाचार उफाळला होता. सध्या मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट आहे. या अधिवेशनामध्ये ही राष्ट्रपती राजवट संपवून राज्यामध्ये निवडणुका घेण्यात याव्या अशी मागणी विरोधकांकडून केली जाऊ शकते. याशिवाय चीनसोबतच्या संघर्षाचा मुद्दाही मोठा आहे. नुकताच चीननं अरुणाचल प्रदेशजवळ ब्रह्मपुत्रा नदीवरती जगातलं सगळ्यात मोठं धरण बांधण्याच्या कामाला सुरुवात केली आहे. ही भारतासाठी चिंतेची गोष्ट आहे. यावरून विरोधक या अधिवेशनामध्ये सरकारला प्रश्न विचारू शकतात. शिवाय खासदारांनी न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्यावरती महाभियोगाची मागणी केली आहे. त्यावरती शंभरहून अधिक खासदारांनी सही केली आहे. सरकार या पावसाळी अधिवेशनातच हा प्रस्ताव आणेल असं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलंय. न्यायमूर्ती वर्मा यांच्यावरती भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत. मार्चमध्ये दिल्लीतील त्यांच्या सरकारी निवासस्थानी लागलेल्या आगीच्या घटनेनंतर घरातून मोठ्या प्रमाणावरती रोख रक्कम जप्त झाली होती. त्यानंतर झालेल्या चौकशीमध्ये वर्मा यांना दोषी ठरवण्यात आलं होतं. संसदेच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये वक्फ संशोधन विधेयकाचा मुद्दा प्रचंड गाजला होता. यावरून लोकसभा आणि राज्यसभेमध्ये बारा तासांहून अधिक काळ चर्चा झाली होती. विरोधकांनी या मुद्द्यावरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला होता, पण शेवटी सरकार संसदेत हे विधेयक पास करण्यात यशस्वी झालं. तर सोमवारपासून सुरू होणारं पावसाळी अधिवेशनही अशाच प्रकारे गाजण्याची शक्यता आहे. पहलगाम हल्ल्याच्या मुद्द्यावरून सरकार सध्या बॅकफुटवरती आहे. तसंच Operation Sindoor मध्ये भारताला झालेल्या नुकसानाचा मुद्दाही मोठा आहे. या सगळ्यावरून विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली तर भाजपच्या अडचणी वाढण्याचीही शक्यता आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.